ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बीडच्या मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे चिरंजीव विराज आणि पुतणे सत्यजित यांचा आज शाळेत प्रवेश. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांचे चिरंजीव विराज आणि धनंजय देशमुख यांचे चिरंजीव सत्यजित या दोघांचा आज शाळेत प्रवेश झाला. सांगलीतील वाळवा तालुक्यातील रेठरे धरण येथे असणाऱ्या आमदार सदाभाऊ खोत इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये दोघांना प्रवेश घेण्यात आलाय. स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या खुनानंतर त्यांच्या शिक्षणाची जबाबदारी आमदार सदाभाऊ खोत यांनी स्वीकारली होती. त्यानुसार संतोष देशमुख यांचे चिरंजीव विराज आणि धनंजय देशमुख यांचे चिरंजीव सत्यजित या दोघांना सदाभाऊ खोत यांच्या सैनिकी स्कूलमध्ये प्रवेश देण्यात आला. आज दोघांचीही सैनिकी स्कूलमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळी धनंजय देशमुख, संतोष देशमुख यांच्या पत्नी अश्विनी देशमुख, मुलगी वैभवी देशमुख यांना अश्रू अनावर झाले होते.
जे विराज आणि त्यांच्या भावाचे चिरंजीव धनंजय देशमुखांचे सत्यजित याच्या शिक्षणाचं पालकत्व स्वीकारलं आणि ही दोन्ही मुलं एस के इंटरनॅशनल सैनिक स्कूलमध्ये आमच्याकडे पुढील शिक्षणासाठी या ठिकाणी त्यांनी प्रवेश घेतला. निश्चितपणानं आम्ही त्यांना चांगलं घडवू, त्यांना चांगलं शिक्षण देऊ आणि संतोष देशमुख हे एक सामाजिक आणि एक आदर्श सरपंच म्हणून त्यांनी काम केलेलं होतं केलेलं होतं. ते काम त्यांचं या दोन्ही मुलांच्या हातून पुढं कसं जाईल या दृष्टिकोनातून आम्ही निश्चितपणानं.
क्या भावना है आपकी?
जैन सर, अ, मैं आपको बताना चाहता हूँ कि अ, ये जो हम दो बच्चे हैं हमारे स्कूल में आए हैं, एज अ स्कूल कैप्टन मुझे बहुत खुशी हो रही है। और मैं आपको ये बताना चाहता हूँ कि जो हमारे सदाभाऊ सर हैं, उन्होंने उन्होंने बहुत अच्छा किया कि इन दो बच्चों को हमारे स्कूल में लाया। और एज स्कूल कैप्टन मैं इसका पूरा ख्याल रखूंगा कि इनके साथ कोई दिक्कत ना हो, इनको कोई प्रॉब्लम ना हो। और मैं इसकी फुल फुल गारंटी देता हूँ कि इनका study, education, sports and everything, इनका जो फ्यूचर होगा that was very much bright, उनमें कोई दिक्कत नहीं होगी और हमें जितना हमसे होगा उतना अच्छा इनको हेल्प करेंगे।
आम्हाला काय स्वप्न आहे?
मला माझ्या वडील वडिलांचे जे स्वप्न होते ते पूर्ण करायचे म्हणून मी इथं आलो.
तू आज या शाळेमध्ये ऍडमिशन घेतलेलं आहे, सैनिक स्कूल आहे, तुझ्या भविष्यातले काय नेमकं तुला बनायचं आहे? वडिलांच्या पश्चात म्हणजे तुझे काय स्वप्न आहेत?
माझ्या वडील वडिलांचे आणि आमचे माझं एकच स्वप्न होतं की मला इंजिनियर.
नाही, आज याच गोष्टीची खंत वाटते. जर माझे वडील आमच्यासोबत असते तर तो वेगळाच आनंद असता. पण भाऊंचे आणि या शाळेचे मी म्हणजे मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी या दोघांचं म्हणजे शिक्षणाची जबाबदारी घेतली आणि भाऊ आणि त्यांची जी पूर्ण टीम आहे ते नक्कीच त्यांना म्हणजे त्यांच्या उच्च पदावर नेऊन सोडतील. आणि आम्ही हे आज इथं निश्चित खात्री करून सांगतो की जरूर ते आज इथं आम्ही म्हणजे याच गोष्टीचं दुःख वाटतंय की कधी ते आमच्यापासून दूर राहिलेले नाही आहेत. आणि आज वडील गेल्यानंतर आमचं कुटुंब आम्हाला सावरायचं होतं, म्हणजे सर्वांनी तुम्ही दिलेली साथ होती, आज त्या धीरानेच आम्ही या दोघांना इथं सोडून जातोय आणि ते नक्कीच काहीतरी करतील आणि जसं माझ्या वडिलांचं नाव असेल किंवा आपल्या सर्वांचंच नाव ते नक्कीच मोठं करतील.
भाऊंच्या शाळेमध्ये ॲडमिशन करण्यात आलेलं आहे, काय भावना आहे?
अ, भावना खूप दाटून आलेल्या आहे. जे कुटुंब आहे आमचं ते सगळं कुठंतरी भावाला शोधतंय की कुठे आहे आमचा भाऊ.
माझा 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 वरती वरती वरती.
तर सदाभाऊंनी ज्यावेळेस सांत्वन करायला आले होते त्यावेळेसच असं एकच मागणं मागितलं होतं की ते दोन लेकरं माझ्याकडे द्या, त्यांची शैक्षणिक वाटचाल, पुढचं भविष्य त्यांचं घडवायचं जे काम आहे ते एस के सैनिकी स्कूल जे आहे युनिट सगळं ते करील. आज दुःख हेच आहे की आमच्यासोबत भाऊ नाहीत. आज तर हा क्षण बघायला माझे भाऊ असते तर सगळ्या कुटुंबाला खूप म्हणजे मोठं सुख वाटलं असतं, मिळालं असतं. आज तीच एक आयुष्यभराची खंत किंवा आयुष्यभराचं दुःख आमच्या मनामध्ये साठवून जशाला तसं राहणार आहे. परंतु त्यांच्या आशीर्वादरूपी त्यांच्या पुण्याईनं जे काही सगळं कुटुंब पुढं जाईल, लेकरं शिकतील आणि भाऊंची जी साथ आहे इथं, जे भाऊंनी जे सगळं हे सगळं केलं आहे तर ते आम्ही कधीच विसरणार नाहीत. भाऊंनी इतर सगळे लोक आले, सांत्वन केलं, परंतु विद्यार्थ्यांच्या ह्या लेकरांच्या शिक्षणाचं ते पहिल्याच दिवशी म्हणले होते, त्याप्रमाणे त्यांचा प्रवेश देखील झाला आणि यांच्या पुढील वाटचालीसाठी भाऊप्रमाणेच आमचं कुटुंब देखील या यामध्ये असणार आहे. परंतु दुःख हे कायमचं आहे की आमच्यासोबत आमचा भाऊ नाही.